स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला महालक्ष्मीचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी जरूर लिहा. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, वैभवाचे साज सारे गळा घालून. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, वैभवाचे साज सारे गळा घालून. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. कानाची ग कर्ण फुले सुंदर दिसते, नाकात नथ सुंदर शोभते. कानाची ग कर्ण फुले सुंदर दिसते, नाकात नथ सुंदर शोभते. माय भवानी तुळजापूरची दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. माय भवानी तुळजापूरची दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल, हातामध्ये लाल चुडा शोभे दिसून. रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल, हातामध्ये लाल चुडा दिसे शोभून. भक्त रक्षणासाठी माय माऊली रेणुका आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. भक्त रक्षणासाठी माय माऊली रेणुका आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. दारातून पाहे कसी वळुनी, ऋणझुण ऋणझुण पायी वाजे पैंजणी. दारातून पाहे कसी वळुनी, ऋणझुण ऋणझुण पायी वाजे पैंजणी. लक्ष्मी गौराई माता दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल वाजलं कोण आली ग. लक्ष्मी गौराई माता दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल वाजलं कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. धन्यवाद.